माझे नाव विश्वतेज योगेश पवार. मी इयत्ता पाचवी सहावीत शिकतो.
विश्वतेज.
डौलाने फडकतो तिरंगा, मना मनास देतो स्फूर्ती. डौलाने फडकतो तिरंगा, मना मनास देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वात गाजत राही प्रिय भारत मातेची कीर्ती. अवघ्या विश्वात गाजत राही प्रिय भारत मातेची कीर्ती. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळ आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांनी लढ्यात भाग घेतला. अनेक शूरवीर आपल्या प्राणांची आहुती दिली. या शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. भारतात विविधता आहे. अनेक जाती धर्माचे लोक आपल्या भारतात राहतात, तरी पण एकता आहे. आपण एकजुटीने काम करणे हे आवश्यक आहे. चला तर मग आपल्या भारताला प्रगतीच्या शिखरावर नेऊया. स्वच्छ भारत, सुंदर भारत बनवूया. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू.
आला का
प्राणपणाने लढू आम्ही, शान याची वाढवू.
सोलापूरून आला म्हणलं? हॅलो, अरे तू आला का सोलापूरवरून?
प्राणपणाने लढू आम्ही, शान याची वाढवू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.